नमस्कार मंडळी, Sanket All In One मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चॅनलला माझ्या नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा, फॉलोही करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर माझं चॅनल मी नवी जुनंच आहे, पण मी लगातार एक महिना झाला मी व्हिडिओ टाकत आहे, त्यामुळं मला नक्की सांगा माझं काय चुकत असलं तर कमेंटमध्ये. तर सकाळची वेळ होती, कुकर लावलेला होता आणि सकाळी मला घाई गडबड खूप असते स्वयंपाकाची, कारण साहेबाला आमच्या ऑफिसला काढून द्यावं लागतं. मग नंतर मी बाकीचे कामं करत राहते. मुलगासुद्धा सकाळी ऑफिसला जातो, त्यामुळं दोघांचाही डबा बनवल्यानंतर, जेवण बनवल्यानंतरच इतर कामं मी करत राहते. तर समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यामध्ये आलेल्या आपल्या अनुभवावर असते. आणि समजूतदारपणा हे अनुभव अनुभव जे सांगून जातो त्याच्यामधूनच समजूतदारपणा आलेला असतो. त्यामुळं मला तर असं वाटतं की कळत न कळत आपली चाळीशी आणि पन्नाशी ओलांडून जाते, मग शरीर मर्यादा दाखवू लागतं आणि मनासारखं जगणं हळूहळू खर कठीण होत जातं. त्यामुळं मला तर असं वाटतं की आपल्या जोडीदारासोबत सु सुख दुःख आपण एकमेकाशी शेअर केल्यानंतरच आपल्याला कळतं की आपल्याला जीवनामध्ये आपण काय गमवलं आणि काय कमवलं. सुखदुःख तर येतच राहतात, त्याला एकदम एक एकमेकाच्या साथीनं आपल्याला समोर जावं लागतं आणि त्याच्याशी दोन हात केलं तरच आपल्या जीवनाला खरा अर्थ येतो. त्यामुळं मला वाटतं आपला जोडीदार हे नक्कीच आपल्याला समजून घेणारा राहावा. जोडीदाराशी आपण एकमेकासोबत सुख असो या दुःख असो एकमेकाच्या साथीनंच आपल्याला ते पार केलं तरच आपल्या जीवनाला खरा अर्थ लागतो असं मला वाटतं. म्हणून आनंद हा कधीही नंतर करू किंवा नंतर ठेवू असा कधीही विचार करायचा नाही. आपल्यासमोर छोट्या छोट्या गोष्टीमधून एकमेकासोबत आपला आनंद व्यक्त केला तर एकमेकाचं आपलं मन प्रसन्न राहतं आणि एकमेकाची एकमेकाला ओढ लागते. त्यामुळं मला तर असं वाटतं की नात्यामध्ये कुठल्याही गोष्टीची आपल्याला अडचण असली तर एकमेकासोबत बोलून बसून ते सु नक्की सोडवू शकतो, तरच आपल्या नात्याला खरी झरा झळाळी मिळते असं मला तरी वाटतं. म्हणून कोणत्याही नात्याची गरज एकाला असून चालत नाही, ती दोघांनाही असली पाहिजे. त्यामुळं एकमेकाला समजून घेऊन एकमेकाच्या साथीनं संसार केला तर अगदीच सुखाचा होतो. नाहीतरी गाडीला दोन चाकं असतात, पण ते दोन्ही चाकं बराबर असले तरच व्यवस्थित असतं. त्यामुळं मला नक्कीच असं वाटतं एकमेका.